ते पुन्हा चालू शकलं न पाहिजे, अशा माता नाहीत. मातृ हृदय म्हणजे पोराला जसं काय आवश्यक आहे, काय हितकर आहे, काय पचणार आहे, काय न पचणार आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय ऋतुमानाला अनुकूल आहे, काय ऋतुमानाला प्रतिकूल आहे, चर्वण तर्पण योग्य होतं का नाही, खा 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 आज खा सोमानी नाहीत. याला भोजेशु माता म्हणत नाहीत. भोजेशु माता कार्येषु दासी. काम करत असताना दासी असलं पाहिजे. एक पती धुणं धुत होता, बायकोच्या साड्या, मित्र गेला, का म्हणले पत्नीचं तुम्ही साड्या धुतात, मग बिघडलं कुठं म्हणले, ती नाही का मला स्वयंपाक करू लागत, म्हणजे हा स्वयंपाकही करतो, म्हणजे दास कोण झाला? कार्येषु दासी नाही, कार्येश नाही, आपले हे कार्येषु मंत्री. काम असेल पतीला मंत्री म्हणून, हे पा काही पतीनी म्हटलं ते हो म्हणायचं असं नाही. मंत्री कशाला म्हणतात माहिती आहे? मंत्री म्हणजे मिनिस्टर असं नाही. खांद्याला खांदा लावून जी व्यवहारामध्ये धंद्यामध्ये साथ देते तिला मंत्री म्हटलेलं आहे. धंद्यामध्ये बिझनेस. आणि राय कोणाची घ्यावी? आपल्या पत्नीची राय घेतली पाहिजे. आणि राय देण्याकरिता ती मंत्रीसारखी असली पाहिजे. येस, योग्य किंवा अयोग्य नाही त्याचं पाहून नाही साडी घ्यायची म्हणून हो हो करा करा असं नाही. योग्य काय अयोग्य काय याचा निर्णय देणार. कार्येषु मंत्री, सांभाळणारी, धंदा सांभाळणारी, त्याला साथ देणारी, योग्य सल्ला देणारी, सल्लागार. पत्नीचा पूर्वीच्या काळी अशा विदुषी होत्या ज्यांचा सल्ला हा परफेक्ट असायचा, परफेक्ट असायचा. एकदा कण्व ऋषी कणाद ऋषी, सॉरी, कणाद ऋषी ज्वारीचे कण खायचे, गव्हाचे, तांदळाचे सांडलेले वेचून खायचे, म्हणून त्याला कणाद ऋषी म्हणतात. अणूचा शोध कणाद ऋषींचा आहे. अणू कणादांचं नाव घेण्यात येतं, पण खायला असे खायचे. एकदा महाराज त्या काळातले स्वारी रथावर बसून चालले आणि चालले असताना काय झालं की पाहत होते दूरवर हे कणाद ऋषी जमिनीमधलं असं पडलेलं खाऊ लागले. थांबली महाराजांची स्वारी. आणा म्हणले ऋषीला धरून आणलं, तसा नमस्कार घातला. अहो असं काय खाता, माझी इन्सल्ट होते, तुम्हाला मी अन्नछत्र देतो, काही कुंटल देऊन टाकतो, पाक निपुण काही स्त्रिया देतो, तुम्ही चिंता करू नका, पण असं खाऊ नका. आणि काय तुमचा धर्म आहे, तुम्हाला हे निर्माण करता आलेलं नाही. कणाद म्हणाले, राजा मी तुझ्याकडे हात पसरून आलेलो नाही, मी तुला काही मागितलं नाही, आलोय का तुला मागायला कधी? मला गरज नाही, हात नाही तुझ्या पुढे मी पसरलेला आहे. ठीक आहे म्हणले. आडवं तिडवं खूप बोलले, निघून गेले. महाराणीला कळालं की आपल्या राजाने इन्सल्ट केलाय कणाद ऋषींचा. महाराणी राजाला म्हणाली हात जोडून, तुम्ही आज फार वाईट केलं. म्हणले काय? तुम्ही कणादांना खूप बोलले, माहिती तुम्हाला महर्षी कणाद कोण आहेत? म्हणजे कोण आहेत? अहो सोनं कसं करावं याचं प्रयोग त्यांच्याकडे, या देशामध्ये हा प्रयोग होता, ती विद्या ते जाणतात, आणि तुम्ही त्यांना आज इतकं नाराज केलं आणि आडवं तिडवं बोलून आले. बापरे म्हणले, चूक झाली. गेले, साष्टांग लोटांगण घातलं, बायकोला घेऊन गेले, दोघेही पाया पडले. महाराज क्षमा करा. कशा करता आला राजा? क्षमा करा म्हणले.
म्हणले मला नाही वाटत तुम्ही काही गुन्हा केलाय, तुम्ही योग्य बोललात. नाही नाही म्हणले, क्षमा करा, काय करायचं ते करा, तुमच्याकडे सोन्याचा प्रयोग आहे, तो मला द्या, राज्य सुखी होईल, स्वर्गासारखं भू होईल. राजा कोण भिकारी होऊन आलंय? तू भिकारी का मी? तू राजा आहेस ना, तू म्हणाला ना मी सगळं काही देऊ शकतो, आज भिकारी कोण आलाय माझ्या दरवाजामध्ये? नाही देणार तुला. मी म्हटलं ना मी राजा आहे म्हणून, तू भिकारी आहेस. पण स्त्रीनं सांगितलं होतं त्या राजाला की तुम्ही चूक केलेली. मंदोदरी रावणाला वारंवार सांगत होती की तुमचं पतन निश्चित आहे. मंदोदरी पुण्यवान स्त्री होती, जिचं नाव पंच याच्यामध्ये घेण्यात येतं, पंचनारी. अहिल्या द्रौपदी सीता तारा तथा मंदोदरी पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. अहिल्या द्रौपदी सीता तारा ही याची बायको वालीची, आणि मंदोदरी रावणाची बायको. नेहमी सल्ला देत होते आणि रावण चिडत होता. पती चूक करतोय त्याला चूक म्हटलेलं आहे तिनं. काय वाटेल ते झालं तरी चालेल, मंत्री आहे, कार्येषु मंत्री. नवरा काही करेल नाही साथ देईल, धर्मासाठी नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावील, पण अधर्म तो जर करीत असेल, चूक वागत असेल तर त्याला चूक म्हणण्याचं शौर्य ह्या हिंदुस्थानी नारीनं दाखवलेलं आहे. तिला पतिव्रता म्हणतात. पतिव्रता म्हणजे काहीही गोंजारणं आणि त्यानं ऐकून घेणं असं नाहीये. पूजनीय गोष्टी असतील त्याची पूजा ती जरूर करेल, पण ताडण करणाऱ्या गोष्टी असेल तिथे ती तलवार घेऊन उभी राहील. पतिव्रतेचे जसं अहिंसेचे अर्थ अनेक आहेत, पतिव्रतेचे खूप मोठे अर्थ आहेत. सांगणार नाही, उगी थोडंसं का आपलं एक सांगायचं. कार्येश मंत्री, काही झालं तर त्याला सल्ला देणाऱ्या होत्या. महाराजा दशरथाच्या रथावर ते त्यांचा रथ हाकणारा ड्रायव्हर हा मारण्यात आला. इंद्राला मदत करायला गेलेले आहेत महाराज दशरथ एका युद्धामध्ये. ही कैकेयी राजपुत्री होती, कन्या म्हणजे लग्न झालेलं नव्हतं. महाराजा दशरथाच्या रथावर आपल्या बापाच्या रथातून उडी टाकली आणि हातात सगळं घोडे लगाम घेतलेले आहेत आणि ड्रायव्हर झालेली आहे.
आणि दशरथाला जिंकून दिलंय म्हणून तिला 3 वर दिले होते. महाप्रतापी वीरांगना होत्या. शौर्य देखील त्यांच्यामध्ये होतं. पतिव्रता, पतीचं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष सांगितल्याशिवाय पतिव्रताच कळणार नाही. त्याला साथ देणारी, पाहिजे तिथे विरोध करणारी, पण गोड देखील बोलणारी, ताड नाही करणारी. हिरण्यकश्यपू विरोध पत्नीने केला, त्याच वेळेस प्रल्हाद जन्माला. हा गेले तपश्चर्याला हिरण्यकश्यप. तिथे भगवान पोपट बनून आले. नारायण अशा शब्दाचा उच्चार केला. याची तपश्चर्या भंग. नारायण म्हटलं की याला राग यायचा. त्या पोपटाने नारायण म्हणायचं, राग आला. पोपटाला झाडाखाली तप चाललेलं हिरण्यकश्यपूचं शेवटी हुसकून लावलं. पुन्हा बसले तर पुन्हा येऊन बसलं, नारायण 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 करायला लागलं. आता शत्रूचं नाव याला समाधीच लागणं ना. आला घरी. बायको म्हणली, मध्येच तुम्ही तप सोडून आले. हो म्हणले. काय सांगावं तुला, एक पोपट आला. म्हणलं मग काय म्हणलं माहिती आहे तुला? म्हणलं नाही. नारायण. ते म्हणले असं, आता ही नाव घ्यायला लावायली. काय खरं सांगता, काय म्हणला? हे म्हणतं नारायण. अहो मला खरंच वाटलं ना, पोपट काय म्हणला? म्हणली नारायण. ते पुन्हा म्हणतं, पुन्हा पुन्हा थोड्या वेळाने म्हणते, जेव घालायली, पंखा अशी हे करायली. काय म्हणला म्हणले तो पोपट? तो म्हणतो नारायण. हे जितक्या जास्त घेईल तितका माझा पती नारायण रक्षण करील. काय भूमिका आहे, पण किती युक्तीनं चाललंय. आणि शेवटी त्याच्या लक्षात आलं, काय लावलं म्हणजे तुम्हाला सारखं नाव घ्यायला? नाही, पण मला खरंच वाटत नव्हतं. काय म्हणला, कसा बोलला बरं, बरं आवाज कसा होता? मग त्यांनी काढून दाखवायचा नारायण. बोलायला लावलंय. काय युक्ती एक एक स्त्रियांच्या सांगितल्या. पतिव्रता प्रल्हाद उगीच जन्म घेत नाही. नवरा हिरण्यकश्यपू असला तरी पतिव्रतेचे हृदय जैसे, काय माऊलीनी उपमा द्याव्यात. हा कार्येषु मंत्री, शयनेषु रंभा.
बेडवर जर गेली तर रंभेसारखं तिनं सुख दिलं पाहिजे. आणि पुन्हा कशाची दाशी? सेवेश, कर्णेशु दासी,
कर्म करताना दास.
हो ना, कर्मेशु दासी, कर्म करताना दासीसारखं, नाही तर बसली चला झाड काढा, झाडू काढावं, दासीसारखं तिनं असलं पाहिजे. कुठल्याही कामाची लाज नको, लज्जा नको, दासी उभी, नम्रता, नम्रतेची प्रतिमूर्ती. हे पा, विनयशीलता. स्त्रिया हृदयाने चालतात, पुरुष बुद्धीने चालतात. पुरुष अहंकारी असतो. विनम्रता, शालीनता, नम्रता स्त्रियांमध्ये भरलेली आहे. त्या प्रेमातनं जातात, पुरुष बुद्धीतनं जातो. म्हणून फार कठीण पडतं पुरुषाला परमार्थ, फार कठीण आहे. बुद्धिवाद, केव्हाही तर्क, केव्हाही शंका, केव्हाही कुशंका. स्त्री अगोदर येणार नाही, पण आल्यानंतर झोकून देईल. सर्व समर्पण भाव, सर्व समर्पण भाव. तिचं हृदयच तसं आहे, म्हणून हृदय शब्द वापरलेला आहे, कारण ज्याच्यातनं प्रेम प्रगट होतं. आताच्या स्त्रिया कठोर झाल्यात. स्त्रियांचे मी ज्यावेळेस वर्णन तुम्हाला करून दाखवील त्यावेळेस कळेल. आताच्या स्त्रिया कठोर आहेत. माता न तू वैरिणी. आताच्या स्त्रियांना प्रेम काय माहिती नाही, नाही माहिती. ड्राय झाले, ड्राय. स्त्रियांचे किती प्रकार आहेत सांगू कधीतरी. पण पतिव्रता जो शब्द आहे म्हणजे काही झेललं, काही पती सांगेल ती झेलणारी असं घेऊ नका, पण हृदय तिचं अतिशय प्रेम, अतिशय प्रेम. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचून न स्पर्शे. पतिदेव असा शब्द आहे. पतीला देव मानणारी तिला पतिव्रता म्हणतात. पतीमध्ये देव पाहणारी, पती हा मरका असेल ती पतिव्रता नाही. फक्त पुरुषाच्या देहाला पती समजणारी ती नाही पतिव्रता.